Good morning everyone. कसे आहात सर्व? मजेत ना? मी पण मजेत आहे. स्वागत आहे तुमचं माझ्या दुनियेत. माझी दुनियाच आहे, छोटीशी दुनिया, प्यारीशी दुनिया. चला बसू आता. कितीही आवर वर करा तरी हे लेकरं करूनच ठेवते. तर काय म्हणता, सगळे मजेत ना? मी तर एकदमच मजेत आहे. तर आजची सकाळ दाजींनी केली सफाई. आज आमच्या इथे साफसफाई मिशन अभियान आहे. का हो, चांगलं घास जा. थोडंसे थोडंसे तोंडे घासून घ्यायचं.
हो.
<laughs> हार्पिक हार्पिक लावत असते का त्याच्यावर? काही लावता? नवीनच आहे, नवीन नवीन आणते. घासू घासू देतात ते छिद्र पाडून, करून देतात ते लिकेज. पाय ना कसा गलाटा करून ठेवला. जाऊ दे बा, मी तर करतो आता आंघोळ.
पहा मित्रांनो, म्हणून सांगतो, लग्न कर लेट विचार करून करत जा.
हा.
थोडंसं लेट.
बाप्पा, इकडे बा, इकडे बा. लग्न विचार करून पहिले तर 30व्या वर्षी लग्न केलं आणि आता अजून किती लेट करा. मी 29ची होती, तुम्ही कितीचे होते? 30चे.
मी बाराचाच आहो.
हा, तुम्ही 10 वर्षाचेच आहात. असा आज मी खूप दिवसानंतर आंघोळ करणार आहे.
बाबा,
मग इच्छा नाही होऊन आली थंडीच्या चला.
कमीत कमी 2 वर्ष झाले आंघोळ नाही केली.
काय हो, डॉक्टर म्हणे ना मला अजून इच्छा नाही आहे, पण आता स्वयंपाक
डॉक्टर तर म्हणते आंघोळच नका करू म्हणते.
स्वयंपाकच नाही करू, आज स्वयंपाक करत मग.
डॉक्टर म्हणते फक्त आराम करा म्हणते, बाकी काहीच नका करू म्हणते.
हा हा, चला, तुम्ही पाहिलीच, आज थोडंसं साफसफाई काढली होती, कारण की खूप हो कोणाचं आंघोळ करू द्या, मी देतो एक मिनिट.
मोबाईल नंबर गावाचं काय?
तर असं आहे, बाबा आले होते, बाबाला मोबाईल नंबर पाहिजे होता तर दिला. तर आता आपण थोडंसं पाहू काय चालू आहे कार्यक्रम. दाजींची आंघोळ झाली तर वर काय चालू आहे पाहू आपण पोरांचं. काय करून राहिला पोरी हो? बापरे, हे सई टी शर्ट नवी मी आताच धुतली ना मगाशी, हे कोण आणली वर?
गुरुन आणली ते.
बापरे, हा पा काय ते कपडे आहे बरं, पूर्ण वाळू घातलेले ओले.
हो, आणि पण तिथं आहे ना, इथं अंदर आहे तो.
अन गुरु कुठे आहे? जाऊ नाही तिकडे गुरु, तिथंच बसून थांब थांब, तिथं येऊ नये, येऊ नये. हाय, आणि चांगला खेळा, थोडंसं साफसफाई करा ना, सगळे कपडे तिथं काढून ठेवले.
हे पाय दीदी, आम्ही भाजी केली.
पाहू दे. वाव वाव, मला आताच भूक लागली. टमाटे चटणी माझी फेव. गुरुला पहा, तुम्ही काही खेळा, पण हे चादर मी कालच धुतली ना छोटी.
हाव रे, मग याला काहीच नाही झालं. काय झालं?
काल कशी ओरडली, ओरडत दाखव. वर पण सगळा माल पडलाय, सगळं काही बांधून ठेवले होते कपडे, तर ते म्हणजे जे असतात ना एक्स्ट्रा कपडे, खाली जागा नव्हती तर वर बांधले होते. पाणी आलं तर ते ओले झाले, ते वाळू घातले. अजूनही घराचं अजून जसं असं एवढं मोठं घर आहे, पण अजूनही माहीत आहे का खूप सगळं बाकीच आहे. म्हणतात ना, घर बांधून पहा आणि लग्न करून पहा. बस आता जसे जसे पैसे येतात तसं तसं करतो आम्ही. हा साईचा फोटो कोण उलटा होते काय माहीत राहून राहून.
हां, तर अशी गोष्ट आहे. आता 31 डिसेंबर, 31 डिसेंबरच्या प्रोग्रामचे खूप इन्व्हिटेशन आले, पण आम्ही काही जाऊ शकत नाही आहे कारण गुरुमुळे, कारण गुरु लहान आहे आणि त्याला कुठे घेऊन जा. माझी मम्मी आहे नाही अमरावतीत. 31 डिसेंबरचे खूप नाहीच्या बरोबरच केले आम्ही आता, म्हणजे केलाच नाही कार्यक्रम. आता म्हटलं कुठे जाऊ, कुठे तर जावंच लागेल, जावं लागेल म्हणजे जावं लागेल. तर ठीक आहे, चला आता पोळ्या करून घेते, 2-3 रील काढते. चला.
सो नमस्कार मित्रांनो, आज आता आम्ही चाललो कुठेतरी. आणि मम्मी तुम्हाला सकाळचा ब्लॉग दाखवलं असेल समोर. हे बघा, गुरुला स्वेटर घालून देत आहे न्यू न्यू.
हे सँडल घाल गुरु. एक बूट असेल आई, याचा एक बूट दिसला काय?
याची सँडलचा लई प्रॉब्लेम.
आ
गुरु हाय कर, गुरु हाय कर,
याची सँडलच आहे, बूट बूट.
हाय कर. आणि हा काय झालं, टोनर टाकलं राहते, नवीनवाली टाकलं. आणि इथं पप्पा आहे, आम्हाला सोडून जॉगिंगला जात आहे. पप्पाचं हे आतापर्यंत हे कमी नाही झालं आहे. आणि आता पण TV बंद करावं लागते, बाहेर जावं लागते. रिमोट कुठे आहे? आणि इथं खालची बटन नाही, एकदम खूप खालची बटन. आता तुम्हाला मिळतं आम्ही खाली, म्हणजे खाली आहे. गुरु हाय का? आता मी जेव्हा गाडीवर बसून जेव्हा आम्ही तिथं आम्ही जेव्हा पोहोचून तेव्हा तुम्हाला भेटून. तब तक के लिए वेट वेट.
तर चला आता आम्ही निघालो माझ्या मम्मीकडे. आज आहे दत्त जयंती आणि माझ्या मम्मीच्या इकडे छान दत्त भगवानचं मंदिर आहे. तर मी आज ते तुम्हाला दाखवणार आहे, कारण लहानपणापासून कनेक्शन जुळलेलं आहे. तर आता आम्ही पोहोचलो आहे इरविन स्क्वेअरमध्ये. तर चला. डिंग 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 डँग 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 डे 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 गजानन बाबाचं मंदिर.
हो. एकदा तेच ते टाकतं बोर वाटत नाही म्हणा तुला, असं बोरिंग करून राहिली म्हणा लोकांना.
बापरे, हे काय बनलं
अरे गर्दी तर काहीच नाही आहे दत्त जयंतीच्या मानानं.
ते ना, काय बनलं मम्मी?
चला चला, जय जय बाबाले.
माझी समजण्यात थोडी चुकी झाली. मी कालनिर्णय कॅलेंडर पाहिलं ऑनलाईन. आजची दत्त जयंती सांगितली, पण 25 डिसेंबरची नाही आहे, उद्याची आहे. तर चला, आता आलीच आहे तर आपण दर्शन करून घेऊ. चल, चला, चल चल. चल. ये इकडे. चल. हे आहे माझ्या मम्मीच्या घराजवळचं मंदिर, दत्त मंदिर. लहान असताना पासूनचा आमचा संबंध आहे मंदिराशी. समजा असं गुरूंपेक्षा लहान असताना तेव्हापासूनचा. काही असलं की आम्ही इथे खेळायला येत होतो. आप्पाजी होते इथे, तीर्थ द्यायचे, प्रसाद द्यायचे. आम्ही रोज इथे आवर्जून येत होतो. खूप सगळ्या जुन्या आठवणी आहे. असं झालं आहे, दत्त जयंती उद्या आहे. माझा पोपट झाला आहे, पण जाऊ द्या, असं फायदा झाला. मनी आली आहे. मनी, हाय कर.
हाय.
तिची फ्रेंड आली आहे.
हाय.
तुझं नाव काय आहे?
अनुष्का.
अनुष्का असं आहे. ही पुण्यावरून आली, पुण्याला एज्युकेशन घेत आहे. आता सध्या अकोल्यात होती तिच्या घरी, मग इकडेच आली ते आता, आहे की नाही? <laughs> मग बरं झाली माझी भेट झाली. बरं झालं चुकीचं कॅलेंडरनं दाखवलं आजची दत्त जयंती आहे. <laughs> नाही तर हिची तर झाली असती, तिची भेट नसती झाली, आहे की नाही?
हो.
असं झालं. हे माहित आहे ना कोण आहे? मी फर्स्ट टाइम सारंग सरांजवळ डान्स क्लास हिचा लावासाठी गेली होती. हे आहे मधातली एंजल आमच्या लग्नाच्या, आहे ना काय? हिच्यामुळे माझी भेट झाली सारंग सरांशी. आणि मग आता इथं आहो मग मी दोन दोन लेकरं घेऊन. <laughs> अशी गोष्ट आहे. मग आता मी हसून राहिलो विनाकारण. तिकडे पप्पा पहा गुरुला घेऊन चालले. मंद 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 मदत करते बिचारे, काही करून देत. अशी गोष्ट आहे. मी बसलो आहे मस्त, पण अंधारात तुम्हाला दिसून राहिलं काय? दिसून राहिलं आहे ना?
वा, ना.
तर अशी गोष्ट आहे. मग मनी, कसं वाटत आहे तुला अमरावतीत येऊन?
मस्त.
आता स्कूल माझा पोपट झाला.
पण आज पोपट झाला कोणाचा तरी.
दत्त जयंती उद्या, उद्या आहे दत्त जयंती. मग तुम्हाला दत्ताचं मंदिर दाखवलं मी आमच्या इथलं. खूप लहानपणीच्या आठवणी जुळल्या आहे. तर आता उद्या पूर्ण जेव्हा गर्दी वगैरे राहील ना मस्त, तर उद्या मी अजून व्लॉग बनवणार. आणि परवा मला वाटते हे पण आहे ना, दिंडी पण आहे वाटते दत्त जयंती झाल्यावर, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे की नाही. असं आहे मग <laughs> उद्या येते.
ये मग उद्या पण.
उद्या पोपट नाही होणार माझा, उद्या पोपट नाही होणार. आम्ही बसलो आहे वहिनीकडे बाहेर, जिथे केक कापला होता कचकच कांद्याचा. हा आमचा अड्डा आहे इथं, अड्डा. अड्ड्यावरचे बाकी कुठे गेले काय माहिती, ते कोणी दिसून राहिलं.
सारे येतात आता.
सारी येतात आता थोड्या वेळानं. पण मला बरं नाही वाटलं, माझे हातपाय दुखून राहिले. आता दाजी आले की मी आता दवाखान्यात जाणार आहे परत.
बारीक चिरीक आहे पण दरारा लय आहे तिचा.
हा बारीक चिरीक आहे ते. बापरे, तू तर अँजलच दिसून आली लाइटिंगच्या मधात आहे की नाही? त्या शाहरुख खानच्या पिक्चरचं फील येऊन राहिला. बरं, तू क्रिसमस पार्टी आमच्या साथी आ ऋतू सांगे मम्मीने क्रिसमस पार्टी ठेवली आहे हा ना सई?
आम्हाला बोलायचं.
वा, येता ना, मी देतो ना खाली.
केक घेऊन क्रिसमस.
सांगितलं.
ऋतू म्हणते क्रिसमसची पार्टी ठेवली होती मम्मीनं आहे ना?
नाही तो
विचार ऋतू.
त्यानं 20-30 रुपये जमा केले.
हा.
कायसाठी? चिप्सचे पॅकेट आणण्यासाठी.
हा.
आणि सगळ्यांसाठी गिफ्ट पॅक केले, त्यात कॅडबरी आहे वाटते.
अच्छा.
आणि आता आम्ही बाहेर गेलो ना, चॉकलेट आणल्या.
क्रिसमस पार्टी म्हणजे सांता क्लॉज झाला तू आज.
सांता क्लॉज झाला असं म्हटलं पाहिजे ना.
चांगला आहे, चांगला आहे, भावना चांगली आहे.
तू आणि हे काय करू राहिली तू?
शूट.
पागल. काम धंदेच नाही तुले.
तू माई लंगोटी यार आहे ना.
हा, खरी गोष्ट.
काम धंदे नाही आहे बिचारी. ह्या काम हेच तर कामधंदा आहे बाई आता.
हेच काम.
आता हाच कामधंदा झाला, दुसरा कोणता कामधंदा आहे? तर मग आम्ही आलो डॉक्टरकडे. हे आमचे फॅमिली डॉक्टर आहे रवींद्र जोशी सर. हे चाइल्ड स्पेशलिस्ट आहे मुळात, आणि तरी पण मी स्वतःला यांच्याचकडे दाखवत असते ट्रीटमेंटसाठी. तर मला यांनी गोळ्या वगैरे दिल्या होत्या, पण तरी हातपाय ना म्हणजे सगळं व्यवस्थित होतं, सर्दी वगैरे व्यवस्थित होती, फक्त हातपाय थोडेसे दुखत होते. मी म्हटलं शंका काढून टाकावं, जास्त थांबवल्यापेक्षा कधी कधी वाढून जाते. पण डॉक्टरांनी चेक केलं, डॉक्टर म्हणे सगळं ओके आहे, हातपाय थोडंसं थंडीमुळे दुखत आहे, कुठेतरी गर्दीत वगैरे जायला नाही लावलं. आणि म्हणे ह्याच गोळ्या घ्या, होऊन जाईल म्हणे, बाकीचे एक्स्ट्रा गोळ्या देण्याची काही गरज नाही आहे म्हणे. मग हे गुरुने मस्त्या वगैरे केल्या आणि आम्ही तिथून चाललं आलो. आणि तुम्ही बघा, हे गुरु आम्ही जेव्हा जातो तेव्हा इथे लहान मुलांसाठी असं खुर्च्या वगैरे ठेवल्या असतात, तर गुरु मस्त खेळते तिथे. नंतर मग आम्ही आतमध्ये डॉक्टरकडे गेलो आणि डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही ऐकलं आणि आम्ही मग बाहेर आलो आणि घरी आलो. घरी आल्यानंतर बघा इथे शेकोटी चालू होती. आई बाबा शेकोटी करत होते, त्याच्यामध्ये गुरु पण शेकोटीमध्ये कागद टाकत होता. आणि बघा मस्त थंडी विधी बसलीच आहे तिथे. आमची विधीबाई काल आम्ही मेळ्यात गेलो तर पांड्यामुळे खूप घाबरली होती. रात्री झोपेत उसनावली म्हणे, ओ काका काका थांबा ना थांबा ना. आणि सकाळी पण ट्युशनला गेली नाही म्हणे की पाय दुखून राहिले, थोडीशी घाबरट आहे ती, पण असो. तर असं आहे आमचा छोटासा व्लॉग, छोटीशी फॅमिली. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.